खटाव येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व यात्रेकरूंचे व पै पाहुण्यांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक लोकनियुक्त सरपंच माननीय रावसाहेब बेडगे, उपसरपंच माननीय वन्नाप्पा वन्ननावर व ग्रामपंचायत अधिकारी एम आर सरगर तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी वर्ग, ग्रामपंचायत कार्यालय खटाव. खटाव येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व यात्राकरूंचे व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक चेअरमन माननीय बाळासाहेब वन्ननावर, व्हाईस चेअरमन माननीय बाळासो धनगर तसेच सोसायटीचे सेक्रेटरी व सर्व संचालक मंडळ. खटाव ग्राम सर्व सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड खटाव. खटाव येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात. बुधवार दिनांक सव्वीस रोजी यात्रेचा मुख्य दिवस. गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी भव्य बैलगाडी शर्यतींचे आयोजन. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व खटाव येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेला आज सोमवार दिनांक चोवीस पासून सुरुवात होणार आहे. आज सर्व ग्रामस्थांच्या वतीने देवीला खणा नारळाची ओटी व गोड नैवेद्य म्हणजेच गंधोटी असा धार्मिक विधी होणार आहे. उद्या मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी बोनी आहे, म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य. तसेच बुधवार दिनांक सव्वीस रोजी यात्रेचा मुख्य दिवस. या दिवशी सकाळी देवीला गोडा नैवेद्य व सायंकाळी देवीच्या पालखीची मंदिराभोवती भव्य प्रदक्षिणा व कीज पडणे हा धार्मिक कार्यक्रम होणार आहे. तसेच गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी खास शेतकरी वर्ग व बैलगाडी शर्यती शौकीन यांच्या आग्रहास्तव यात्रा कमिटीच्या वतीने भव्य बैलगाडी शर्यतींचे आयोजन करण्यात आले आहे. तरी यात्रा कालावधीत संपन्न होत असलेल्या धार्मिक व करमणुकीच्या सर्व कार्यक्रमांचा यात्रेकरू व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे व उपसरपंच वन्नाप्पा वन्ननावर यांनी आवाहन केले आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी समोर बोलताना सरपंच रावसाहेब बेडगे म्हणाले.
येथील ग्रामदैवत श्री यल्लमा देवीच्या यात्रेला सोमवार दिनांक चोवीसपासून सुरुवात होत आहे. तर या निमित्ताने या ठिकाणी यात्रा कमिटीचे प्रमुख व काही सदस्य या ठिकाणी आहेत. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस या चार दिवसात यात्रेचं कसं नियोजन आहे, कशा पद्धतीनं सर्व व्यापारी वर्गाला, भाविकांना कशी सोय केली, या पद्धतीने आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. या या ठिकाणी खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच व यात्रा कमिटीचे प्रमुख माननीय रावसाहेब बेडगे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्ते.
नमस्कार.
तर उद्या सोमवारपासून तुमच्या खटाव गावची यात्रा चालू होत आहे आणि चार दिवस यात्रेचा कार्यक्रम असणार आहे. तर या ठिकाणी या चार दिवसामध्ये यात्रा कमिटी तसेच ग्रामपंचायत या यांच्या वतीने कशा पद्धतीने यात्रेचे नियोजन केले, थोडक्यात सांगावं.
यात्रेत जनावरांना पिण्याचं पाण्याची व्यवस्था केलेलं आहे जनावरांच्या बाजारासाठी, तसेच लंपीचं लसीकरणचं सोय केलेलं आहे.
तसेच यात्रेत यात्रेकरूंना जागेचं वगैरे सोय केलेलं आहे, पिण्याच्या पाण्याची सोय केलेलं आहे, लाईटीची सोय केलेलं आहे. परत सगळे यात्रेत सगळे सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या म्हणजे सोय केलेलं आहे. तसेच सत्तावीस तारखेला भव्य बैलगाडीची शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. तसेच करमणुकीचा कार्यक्रम कर्नाटकमधील ते जानपद कन कन्नड कार्यक्रमाचं सोय केलेलं आहे.
म्हणजे कन्नड नाटक.
हां, कन्नड नाटकाचं सोय केलेलं आहे. तरी सर्व भाविकांनी, ग्रामस्थांनी, आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावं, खटाव गावच्या सरपंच या नात्यानं मी विनंती करीत आहे.
तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या यल्लमा देवीच्या यात्रा चालू होतात त्यापैकी खटाव गावची yallama देवीची यात्रा सर्वात प्रथम असते आणि ही यात्रा चालू झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व yallama देवीच्या यात्रा चालू होतात. त्यामुळं या यात्रेला एवढं महत्त्व आहे. माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी हजार दीड हजार वर्षाची परंपरा या यात्रेला आहे. फार पूर्वीची यात्रा आहे आणि ही यात्रा चालू झाल्यापासून पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातल्या सर्व यात्रा चालू होतात असं मानलं जातं. तर या पद्धतीनं सरपंच साहेबांनी जसं विनंती केली, चार दिवस चालणाऱ्या यात्रेच्या कार्यक्रमामध्ये सर्व भाविक भक्तांनी यात्रा करून सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा आणि दर्शनाचा लाभ घ्यावा असं त्यांनी आवाहन केले. तर या ठिकाणी मी थांबतोय. खटावहून एस टी न्यूजसाठी बाळासाहेब गुरव, खटाव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.